कारण सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर वेळ असते आणि त्या वेळेत सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. पहिल्यांदा आपण पंडित जवाहरलालजींच्या चरणी आपण वंदन करूया. त्यांच्या जयंतीनिमित्त आज बालक दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, ज्यांच्या पोटाला नेहमी काय असायचं? गुलाबाचं फूल असायचं. त्यांना गुलाबाचं फूल आणि सोबतच मूल हे फार आवडायचं आणि म्हणून त्यांचा जन्मदिवस त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की माझा जन्मदिवस मला मुलांचा, म्हणजे माझ्या हृदयात मुलंच आहेत, फुलं जसे तशी मुलंच आहेत, म्हणून माझा जन्मदिवस हा बालक दिन म्हणून साजरा व्हावा. म्हणून आजच्या दिवशी अख्ख्या भारतामध्ये मुलांचे वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज असतात, त्यांची जी काही वर्षभरात कामं केलेली आहेत तर त्यांचा पुरस्कार दिला जातो, सत्कार केला जातो, त्यांचा जल्लोष केला जातो, त्यांचा मान सन्मान केला जातो. आणि त्यांच्याबद्दल असं म्हटलं जातं बघा, बच्चे मन के सच्चे, सारे जग के आंख की तारे, ये वो नन्हे फूल है जो भगवान को लगते प्यारे, बच्चे मन के सच्चे, है ना. ते मनातून किती प्रेमळ असतात, किती किती ते खरे बोलतात, है ना. इवन काही म्हणजे काही प्रॉडक्ट म्हणजे काही प्रॉब्लेम झाला तरी पोलीस लोक सुद्धा यांना जर काही विचारलं तर ते खरं सांगतात. बाकी कोणी खरं सांगत नाही, पण हे करेक्ट सांगतात. म्हणजे याचा अर्थ काय की त्यांचं मन साफ असतं. असं म्हटलं जातं की एक चिखलाचा गोळा कसा असतो ना, तशी ही लेकरं असतात. त्यांना जसं वाढवलं तसे ते वाढतात. अब्दुल कलाम म्हणले होते एका शिक्षकाला, एका पालकाला, मला एक 4 वर्षाचा मुलगा माझ्या हातात द्या म्हणले, मी त्याला 5 वर्षामध्ये असं काही त्याची विचारांची बैठक तयार करू शकतो की पुन्हा आयुष्यात त्यानं आपलं मन कधीच परिवर्तन करू शकत नाही. इतकी घट्ट पकड मी अवघ्या 5 वर्षात करू शकतो, असा विश्वास अब्दुल कलाम यांनी व्यक्त केला. म्हणजे एवढी ताकद या मुलांमध्ये असते, ग्रास्प करायची, ग्रास्प करायची. म्हणून यांच्याबद्दल असंही म्हटलं जातं, या बालांनो या रे, आम्हाला कविता होती वेगळी, आम्ही जेव्हा शिकायला होतो ना तेव्हा एक कविता होती, या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा, स्वस्थ बसे तोची फसे, नवभूमी दावी नवी, या नगराला लागून या, नवी बघा या ही दुनिया, या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या.
या मुलांना काहीही शिकवा, ते एकदम मन लावून शिकतात. प्रार्थना शिकवा, गाणे शिकवा, खेळ शिकवा, ॲक्शन शिकवा, पटकन शिकतात ते. म्हणून अशा मुलांचा बालक दिन म्हणून जवाहरलालजींच्या जन्मदिवशी तो आपण साजरा केला जातो. आता मुलांची प्रगती आणि मुलांचा विकास हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यांची प्रगती या ठिकाणी त्रिकोण साधला गेलाय बघा, असा त्रिकोण असतो, बरोबर आहे. एक आहे, एकीकडे आहे शिक्षक, एकीकडे आहे पालक आणि एकीकडे आहे बालक. बालक, पालक, शिक्षक असा हा त्रिकोण आहे. आणि या त्रिकोणामध्ये तिन्ही घटक तेवढेच महत्त्वाचे. आणि म्हणून या ओंकार बालवाडीमध्ये ज्यांनी ही सुरुवात केलेली आहे त्या आमच्या रजनी विरेश कडगे मॅडम. आता माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त परिचय आहे, कारण तुम्ही रोज पाहताय, मी काय कधीतरीच पाहते यांना. पण त्यांचं एज्युकेशन, त्यांचं डिव्होशन, त्यांचा त्याग, त्यांचं या मुलांप्रती असणारं आदर, प्रेम, वेळ दिला जाणारा वेळ हा अतिशय सुंदर असल्यामुळं त्यांनी हे जे रोपटं लावलेलं आहे आणि ते हळूहळू जे वाढतंय त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीनं त्यांचं आपण गुलाबपुष्प देऊन स्वागत करूया, त्यांचा सत्कार करूया, कारण आज ती सत्काराला पात्र आहे, कारण खूप सुंदर असं अतिशय सुंदर असं तिचं मनपूर्वक असं अभिनंदन आहे. खूप छान तिनं छोटंसं रोपटं लावलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी इच्छा व्यक्त करूया, शुभेच्छा देऊयात की हळूहळू रोपटं पुन्हा हळूच मोठ्या रोपट्यामध्ये रूपांतरित व्हावं, वृक्षामध्ये रूपांतरित व्हावं आणि वटवृक्षामध्ये रूपांतरित व्हावं अशी तिला शुभेच्छा देऊयात आजच्या बालक दिनाची.
पाया बसन ना काही, पाया बसन ना त्याच्या. ते गपचूप बसतच नाही. बघ ना, त्याच्या पाया बसले, कचकन पायाला लागून त्याच्या. तुम्ही पुढे बसा. तिकडे बस, ये इकडे चल.
त्याचबरोबर यांना सपोर्ट करणाऱ्या, केवळ एकटं काम, एकच काम एकाच्या हाताने होत नसतं, त्यांना सगळं सपोर्ट लागतो, बरोबर आहे ना. एखादं रोपटं आपण जमिनीत लावलं तर नुसतं रोपच वाढतं का? त्याच्यासोबत काय लागतं? माती लागते, पाणी लागते, हवा लागते, प्रकाश लागतो. लागतो की नाही मला सांगा बरं? मग हा जो प्रकाश आहे, वारा आहे, पाणी आहे, है ना, हा जो सपोर्टर भाग आहे, तसंच मॅडमला सपोर्ट करणारे त्यांच्या सासूबाई श्रीमती सुरेखा राजेश्वर कडगे, तर यांचाही त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा असेल, खारीचा वाटा असेल, बरोबर आहे ना, तर तो वाटा त्यांचा आहे. तर त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी आज बालक दिनाच्या दिवशी त्यांचा सुद्धा आपण सन्मान करूयात. आहे वीरेश कुमार आहेत का? धन्यवाद. फोटो घ्या, फोटो. वीरेश कुमार आहेत का?
त्याची बाटली. आता हे सगळं करत असताना, हे सगळं करत असताना बघा, जसं मॅडम महत्वाच्या आहे, जसं सासूबाई महत्वाच्या आहेत, त्याचबरोबर आपली मुलं कुणाच्या हातात असतात? मावशींच्या हाती असतात, बरोबर आहे ना? तर मावशींचा सुद्धा या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन आपण सन्मान करणार आहोत या मावशीकडं. तर यांचं प्रेम मॅडमचं जेवढं असतं तेवढंच यांचं प्रेम आहे. मला खूप आनंद वाटला की मावशी वेळेवर येऊन लागली. मस्त फोटो घ्या मावशींचा. आवडतात की नाही मावशी तुम्हाला?
हो.
तुमच्याबद्दल फार प्रेम आहे सगळ्यांच्या मनामध्ये. आणि हे सगळं होत असताना
नंतर माझ्याकडे येतं.
आधी मावशी आहेत, एंट्रीला मावशी आहेत, पुन्हा एक मागं बॅकला आहे. तर असं सगळ्यांचं मिळून हे एक युनिट तयार झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जेवढे महत्त्वाचे आहे तेवढं कोण महत्त्वाचं आहे? हे पालक वर्ग महत्त्वाचा आहे. आता मला खरं तरी सगळ्यांचंच अगदी गुलाब पुष्प देऊन सन्मान करायची इच्छा आहे, पण वेळेअभावी आपण सगळ्याच पालकांचं मनपूर्वक मी असं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतेय, तुमचा सन्मान करतेय, तुमचं कौतुक करतेय. कारण आपला मुलगा काय आहे, आपली संतती काय, ही संपत्ती आहे, बरोबर आहे ना? संततीसाठीच आपलं आयुष्य आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळंच या ठिकाणी हा घटक जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच शिक्षकांबद्दल महत्त्वाचा आहे. शिक्षक काय आहे असं म्हटलं जातं, कुंभारासारखा गुरु नाही रे या जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे या जगात, वरी घाली तो धपाटा आता आधाराचा हात. है ना? कधी कधी शिक्षक पण मारत असताना सुद्धा काय असते, मध्ये प्रेम असते. आता आधाराचा हात, आधी तुडवी तुडवी मग हाती कुरवाळी, ओल्या मातीच्या गोळ्याला येई वेगळी आकृती. है ना? ते मातीला काय काय करावं लागतंय बघा, धपाटे घालावे लागतात, आधार द्यावा लागतो, आकार द्यावा लागतो, आणि तेव्हा कुठं सुंदर असं माठ म्हणा, काय गाडगं असेल म्हणा, रांजण असेल म्हणा, मूर्ती असेल म्हणा, तयार होत असते. बरोबर आहे का मामा? हां, हे सगळं ही गुरूंची ही अशी प्रतिज्ञा असते. तशाच पद्धतीनं पालकांचं तरी काय कष्ट फार वेगळे आहेत, है ना? रात्रंदिवस आपल्याला हेच दिसतंय समोर, त्याची खायची वेळ झाली, प्यायची वेळ झाली, कुठं प्रवासाला गेलो तर एवढं मोठं बोचकं त्याचं घ्यावंच लागतंय, बरोबर आहे ना? काय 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 काय, झोप नाही, खाणं नाही, आपल्या आईचं काहीच नसतं, एवढं आपण त्यांना रात्रंदिवस सांभाळत असतो आणि तेव्हा कुठेही हळूहळू घडत असतात. म्हणून आपलं ड्रीम आहे हे चांगले घडावे, त्यासाठी पालकांनी थोडी काळजी घ्यायची आपल्याला. काळजी काय काय घ्यायची बघा बरं, थोडंसं सांगते टिप्स एक दोन. काळजी अशी घ्यायची आहे की त्यांना शुद्ध सात्विक नैसर्गिक आहार आपल्याला कसा देता येईल.
बाहेरचं कसं टाळता येईल, काही असू द्या, फास्ट फूड असेल, जंक फूड असेल, कसं टाळता येईल त्याला सहज साधं भाजी पोळी, फळांचा जास्त मारा, वेगवेगळ्या पालेभाज्या येनकेन प्रकारे त्याच्या आहारात कसं जातील याचंच नियोजन आहे. असं वाटत असेल तर नैसर्गिक आहार नाजूक बनवायचं नाहीये. सगळ्या परिस्थितीमध्ये त्याला सामोरं जाता यावं, प्रत्येक आहार त्याला पचवता यावा, त्याचे अनाठाई लाड करायचे नाहीये. हे झालं आहाराबद्दल. दुसरं आहे आपल्या आपल्या स्वतःच्या दिनचर्येबद्दल. आपण किती वेळ मोबाईलवर असतो याचाही अभ्यास करा. मोबाईल.